ब्रॉट टू यू बाय पालवी अॅग्रिको आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार ते ही मोबाईलच्या प्रतिक्रिया देण्याच्या तरी पातळीचे राहिलेत का ते त्यांना त्यांच्या पक्षात सुद्धा कोण विचारत नाही मला असं वाटतं की उत्तर देवांना द्यावीत दानवन नाहीत <गणीण> गाथा <गाथागीणा> मुंबईचा महापौर मराठी सोणार आणि तो आमचा सोणार